IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
बाबतीमध्ये पैसा निर्माण करण्यासाठी कुणीच पुढाकार घेतलेला नाही, तर तो पुढाकार सर्वांनी घ्यावा ही आमची अपेक्षा आहे. आता रत्नसिंधू प्रकल्पसुद्धा मोठ्या प्रमाणात आलेला आहे. त्यामध्ये आम्ही आता दीपक केसरकर यांनी सुरू केलेला जो फूड आर्मी हा निर्माण करण्याचा प्रयत्नात आहोत. त्याबद्दल मी पुढच्या वेळेला जास्त तुम्हाला सांगेन, कारण शेतकरी संघटित झाले तर शेतीची प्रगती होईल, नाहीतर होणार नाही. आणि आता शेतीमालाचं हे एक्सपोर्ट व्हावं ही पण मोठी संकल्पना आहे. त्यासाठी केंद्र राज्य सरकारचे अनेक कार्यक्रम आहेत, त्याला राबवणं शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना आवाहन करतो की शेतीच्या बाबतीमध्ये लोकांनी नैसर्गिक शेतीला पुढाकार देऊन, कारण नैसर्गिक शेतीतला जो काय प्रोडक्शन येते त्याला दुप्पट पैसा मिळतो आणि उत्पादनही चांगलं होतं, आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे ह्याच्यात मागे राहणं चुकीचं आहे. उलट आता रासायनिक खतांना सबसिडी दिली जाते, तर रासायनिक खतांना जर सबसिडी देत असाल तर नैसर्गिक खतांना सुद्धा सबसिडी मिळाली पाहिजे, अशी आपली मागणी आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी प्राथमिक रूपाने घनजीवामृत बनवण्याची गरज आहे. घनजीवामृत बनल्यावर ते नैसर्गिक खत आहे, तर बाहेरनं खत आणण्याची गरजच नाही. तुम्ही इथेच खत बनवू शकता, आपल्या शेतात झिरो किमतीत बनवू शकता.
आणि जीवामृत बनवायची गरज आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही महोत्सवामध्ये दाखवल्या सगळ्यांना आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी आले होते आणि त्यात प्रशिक्षणसुद्धा आम्ही सर्वांना दिले आहे. दुसरं गोष्ट आहे की आम्ही उद्योजक क्षेत्रात प्रत्येक गावामध्ये उद्योग झाला पाहिजे आणि म्हणून आता आम्ही फळ प्रक्रिया केंद्र सुरू केलेलं आहे, त्याचं उद्घाटन झालं पाहिजे. आणि ह्या जिल्ह्यातल्या किर्लोस्कर उद्योगाचे मालक संजय किर्लोस्कर यांना आम्ही आमंत्रित केलं आहे हे सगळं बघण्यासाठी, कारण पुढच्या महिन्यामध्ये आमच्या प्रकल्पाचं उद्घाटन व्हायचं आहे.